पॉलिटीमध्ये ॲक्टचा जो टॉपिक आहे तीस मार्काला ॲक्टचा टॉपिक आहे. त्याच्यानंतर ते जे तीस मार्क आहेत, आता तुम्हाला माहिती आहे आर टी I ॲक्टमध्ये एकतीस सेक्शन आहेत, आर टी आयवर चार क्वेश्चन येत आहेत. आता एकतीस सेक्शन पाठ केल्यानंतर तुम्हाला चार क्वेश्चन जर त्यातून येते तर तुम्ही तो किती चांगला केला पाहिजे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की याच्यातून क्वेश्चनच्या याच्यातून क्वेश्चन बाहेरचं येणार नाही. आता बाकीचे विषय बघितल्यानंतर तुम्ही HISTORY वाचला, तुम्हाला माहिती आहे की सगळे याच्यातून येणार नाही, फक्त याच्यातून साठपैकी तीस क्वेश्चन येतील या पुस्तकातून. मग तरीसुद्धा तुम्ही इतकं चांगला वाचता की लाईन आणि लाईन सगळी पाठ करता, मग तुम्ही ॲक्ट किती चांगला केलं पाहिजे, कारण तुम्हाला माहिती आहे की या एकतीस सेक्शनच्या बाहेर क्वेश्चन जाणार नाही. परत पुढला घ्यायचा. मग मी काय करायचो, ॲक्ट आधी मी एखाद्या व्हिडिओमधून कव्हर करून घ्यायचो, त्याच्यानंतर मी काय करायचो, ॲक्टची बेअर पी डी एफ download करून घ्यायचो, ते वाचून घ्यायचो आणि माझे मायक्रो नोट्स बनवायचो. आता सपोज डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट आहे, तर आता मी थोडंसं इंग्लिशमधून करायचो कारण माझं थोडं इंग्लिश बॅकग्राऊंड होतं. मग आता फॉर्म्युला मराठीतून बनवायचं खरं. तर आता सपोज आता यावेळी आम्हाला आला होता in camera in camera ji domestic व्हायलन्समध्ये proceeding होते ते कोणत्या सेक्शनमध्ये दिलेले आहे. आता मी कसं लक्षात ठेवलं होतं, ते सोळामध्ये, सोळा म्हणजे डोळा म्हणजे कॅमेरा. आता मी अशा बारीक बारीक फॉर्म्युले बनवून घेतले होते. सतरामध्ये काय होतं, रिमूव्हल होतं, आर टी आयमध्ये काहीतरी रिमूव्हल ऑफ कमिशनर्स असं काहीतरी होतं. सतरा म्हणजे खतरा, त्याच्यासाठी खतरा होतो असं. आता राईट टू EDUCATION आहे, तर राईट टू EDUCATION मध्ये सतरामध्ये असं होतं की कोणत्याही विद्यार्थ्याला टीचर्सनी फिजिकली पनिशमेंट फिजिकल पनिशमेंट आता अलाउड नाही आहे विद्यार्थ्यांना म्हणजे देणं. आधी आपल्याला लहानपणी असायचं अंगठे वगैरे आपल्याला खूप साऱ्या छड्या बसायच्या, पण आता थोडंसं त्याच्याविषयी काय आहे की फिजिकल पनिशमेंट जास्त देऊ नये, ते सतरामध्ये. मग त्याच्यानुसार पण आपण ते रिलेट करू शकतो सतरावर फिजिकल हार्म करू नये म्हणून. मग मला वाटतं ते तुम्ही करू शकता. मग अशा अशा बारक्या बारक्या ट्रिक्स बनवा, ॲक्ट चांगले लक्षात ठेवा. आता मी काय करायचो, ॲक्टच्या छोट्या छोट्या नोट्स काढल्या होत्या अशा, सपोज तीस सेक्शन काढलेत आणि ते इतक्या वेळा वाचले होते, ती मला पाठ झाले होते. मग आता मी चहाला वगैरे गेलो ना, मोबाईलमध्ये माझा असा फोटो असायचा ॲक्टचा शेवटी शेवटी, तर मी काय करायचो, आर टी I पहिला सेक्शन, दुसरा सेक्शन, तिसरा, चौथा, पाचवा असं मी आठवतो का प्रत्येक बघायचो. मग अचानक कुठं तर अडकायचं की अकरा बारा तेरा काय आठवण, अकरा बारा तेराशी रिलेटेड काय तर होतं, मग मी परत बघून घ्यायचो. मग मला परत ते लक्षात यायचं की अकरा बारा तेरा आहे. मग मी परत असं दहा मिनिटामध्ये माझा एक ॲक्ट रिव्हिजन व्हायचा शेवटी शेवटी. आता जर दहा मिनिटामध्ये एक ॲक्ट रिव्हिजन होतो म्हटलं आपल्याला आहेतच दहा ॲक्ट, मग मला वाटतं शेवटी शेवटी तर इतके ॲक्ट तोंडपाठ होऊन जातात की ॲक्टमध्ये मला आउट ऑफ आउट मार्क्स येऊन गेले.